बघा कशी खवलं बघा निघतात, भरपूरच खवलं असतात. त्यासाठी आपण मस्त कटिंग करून घेतात आमची आई. आलेला आहे. आता हे थोडा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, आज आमची आई चुलीवर रेसिपी बनवणार आहे तांबोशी, म्हणजे ते तांबी पकडलेले आहेत ना, त्यांची रेसिपी बनवणार आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. कटिंग करते बघा, तांबी आहेत, खाडीतले आहेत ना.
अरे पूर्ण सांग.
आणि इकडं मांजरं आलेत. या माव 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 या मनी. आणि इकडे एक शिंगारी सुद्धा आहे गाबोलीची. आणि 5 तांबे भेटले आज आपल्याला. हे बघा मांजरं आल्यात. तर बघा कशी आमची आई आज कटिंग करत आहे. 10:30 वाजलेत रात्रीचे. जिवंतच आहे नाही, दाखव, खौल काढ ते दाखव, असं आपले हे दाखव, असं जिवंत कसा बोलतात. हे बघा, हे जिवंत बोलतात ह्याला, नाही
ताजा.
ताजा ताजा आहे, ताजा, बर्फांचा नाही. बघा डोकलाची कशी कटिंग करते कोयतीने. इकडं टोप आहे, इकडं ठेवतो जरा. फ्राय करणार आहेस काय?
हो, तळायला लागलो की मग तुला सांगते.
हे बघा कसे कटिंग करतात. तुम्हाला सर्व कटिंग करताना सुद्धा दाखवणार आहे. आणि एक जिवंत आहे बघा, बापरे, हे बघा जिवंत आहे. तुम्हाला हे इथं हलताना दिसत असेल बघा, हा गालपार बोलतात. आता आपण मांजर आले, मांजर घेऊन जायला नाहीत. आम्ही कटिंग करून आज रेसिपी बनवणार आहेत. कांद्याला उकल दिलेला आहे, म्हणजे उकल म्हणजे आपण शिंगाली कावटाची नाही ना?
हम्म.
खवलं बघा कशी तांबीची काढायला लागतात. थोडे छोटे आहेत पण बरे आहेत. नाही नाहीतरी आपल्या बाजारात मच्छी आणायला गेल्यावर 200 रुपयाची, 200-250ची तरी असेल नाही?
हो, मावराच कुठे येते?
200-250 सहज. मच्छी पण नाही इकडे मित्रांनो येत, तर बोलू गलीला जाऊया. आणि एकटाच गेलो तो, मग एकट्याने ते पकडले आणि बोलू बनवूया रेसिपीची. आज तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला सुद्धा हवे असले तर. नाही कटिंग करताना खवलं पूर्ण साफ करून घ्यायला लागतात. आणि बाजूचे जे बघा आता हे मस्तपैकी कापून घेत आहे. कोयतीला धार आहे ना,
मग पप्पाचे
ही थोडी साईजची आहे.
सुरी आहे आपली.
बघा कशी खवलं बघा निघतात, भरपूरच खवलं असतात. काय काय लोक असे कशाने काढतात ते कातासारखं असतं त्याने काढतात.
सुरीने हाय सुरी आपली.
हां, सुरीने. आणि का मोठी मोठी मच्छी कशी कात्याने काढतात आणि साईडला हे असतात ते कापायला लागतात नाही, काटे वगैरे असतात साईडला.
सुरीने. सुरी हाय तर काय झालं आपले.
पक्का बोलतो ना आम्ही, काय तुम्ही बोलता आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. बघा डायरेक्ट कालवण बनवतोस ना, फ्राय नाही करस ना?
टाकते त्याला तो जेवशील दोन घास ना.
हे बघा फ्रायला ही जे फ्रायला जर करायची असली तर साईडने कटिंग करायला लागतं, म्हणजे साईडने असे गॅप गॅप काढायला लागतात, म्हणजे मसाला वगैरे व्यवस्थित ह्याला बसतं ना आई, त्यासाठी आपण मस्त कटिंग करून घेतात आमची आई. शिंगालीला काय करतस मग त्या?
पाण्यात टाकायचं.
हे माव, माव आमची मावला घेऊन जाईल. ए चल, साईडला पक्क बघा किती आहेत.
12 वाजले.
आणि टोकलाचा समोरचा टोक असतो ना तो बरोबर आमची आई मोडतं. साईडची पक्क काढून टाकायला लागतं. हिला पण तळायला
हा.
बघा, तळण्यासाठी तीच पोझिशन आहे, म्हणजे तसेच हे करायला लागतात कट, म्हणजे कटिंग करून घ्यायला लागतात. आणि समोरची जी घाण असते ना ती निघतं ना आई,
निघल नंतर काढू.
म्हणजे गालपा तिथं का पोटगालातली कचरा असतो.
पोट घालातली ना.
आणि शिंगालीचे काटे लय डेंजर असतात, भरपूर वेळा मी अनुभव घेतलेला आहे.
ही शिंगाली ह्याची आहे.
आणि लाल ही गाबोली म्हणजे ही वल्गणीची शिंगाली.
वलगणीची.
अंडा असला तर दिसत नाही, आता नाही, पाऊस पडल्यावरच नाही.
आता
बघा, हाय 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 हाय, अंड्याचीच आहे.
ना. हाय अंडा.
आपला शब्द बोलल्यावर खराब झालाय, माहिती पण नाही अंड्याची आहे.
अंड्याची आहे.
दाखव दाखव इकडं, थोडी इकडं कवर कर, अशीच जराशी दाखव.
थोडासा आहे अंडा पण हाय.
हे बघा, हे मित्रांनो अंडे दिसतात ना तुम्हाला, हे बघा, हे अंडेवाली आहे शिंगाली. म्हणजे अजून पाऊस इकडं थोडा थोडा पडून गेलाय, त्याच्यामुळं अंडी सोडायला आली शिंगाली.
पाऊस थोडा थोडा नाही पडून गेला, पाऊस जवळ आला आता. लगेच
पावसात जाम भेटतात, तुम्हाला व्हिडिओ सुद्धा येईल नाही. आणि हिला पण तळायला ना, नाही नको राहू दे मग, कांद्यात टाकणार.
ना चालणार आहे.
तर आपला फायनल मित्रांनो कटिंग करून झालेला आहे. आणि आता ते उकळलेला हे आहे ना तो, म्हणजे त्याच्यात सगळं मॅरिनेट करून झालेलं आहे. संपलं का आहे. तर हे बघा मित्रांनो, फायनली आपला हे तांबोशे धुवून झालेले आहे स्वच्छ, बघू शकता इकडं. मित्रांनो ऑलरेडी आमच्या आईने हे टोप बघा चढवून घेतलाय, मसाला वगैरे टाकलाय. आणि काय काय टाकलंय ते फक्त सांगणार आहे. काय काय टाकलं सांग.
तेल, लसणार फोडणी दिली, मसाला ना हळद आणि करवंदा टाकली.
आणि दुसरा करवंदा सुद्धा टाकली आंबट होण्यासाठी.
आंबा नाही टाकलाय.
तर चूल थोडी विझालेली आहे, पेटवत.
भिजून दे.
आणि आता काय मच्छी सोडतेस का याच्यात?
हो.
तांबोशा तांबी सोडतात. थोडा धूर येतोय ना इकडनं.
झालं टाकून?
झालं.
मिक्स नाही करत? तर हा बघा आमचा आजचा तांबोशीची आज रेसिपी आहे, ती पण चुलीवर कडकडीत. उकल येताना तुम्हाला दाखवणार आहे आवाज. आणि तिकडं ह्या दोन तांबेही त्या तव्यावर फ्राय करायचे आहेत. आता आमची आई झाकण ठेवेल बघा. किती मिनिटांनी झाकण काढशील?
काढीन नंतर.
तरी पण आत्ता मित्रांनो इस्तूला पीठ बघा असा फास्ट आलाय आणि लवकरात लवकर तांबोशीची रेसिपी होणार आहे आज. बघा फायनली 5 मिनटं पूर्ण झालेत आणि उकल बघा कसा आलेला आहे. आता हे थोडासा चाक बघू दे कशी टेस्ट आहे. वास ते एकदम भारी येते आणि आंबट टाकल्यामुळे थोडा आणि मसाल्यामुळे वास येणारच नाही. मग झालाय का? शिजलाय नाही ना? शिजला बिजलाय. आणि उतरवून घेतो. तवा ठेवलाय आपल्या तांबूशी फ्राय करायचे आहेत ना.
तवा फ्राय.
त्यासाठी काय काय घेतलं ते?
मीठ, मसाला ना हळद.
आणि तो कुठला पीठ आहे?
आणि पीठ एकत्र कर. चावलाच.
सावलाच आहे. आता एकत्र करून मस्त की त्याला लावणार आहेस ना हे? तव्यात थोडं तेल टाकतोय म्हणजे लवकर गरम होण्यासाठी. तर बघा
पाणी.
दोनच तांबोशे आहेत, बाकीच्या कांद्यात टाकले नाही, म्हणजे रेसिपी बनवली त्याची.
पाणी तयार होता.
आणि मीठ मस्त की आहे लावून घेते आणि त्याच्यानंतर हे पीठ आहे, मसाला आहे, हळद आहे, मस्त की मिक्स करून घेते म्हणजे मॅरिनेट.
पीठ.
बघा अशा प्रकारे मॅरिनेट करून म्हणजे ते कट केले होते ना मगाशी, कटिंग त्याला मारलेली, त्या बरोबर पीठ बसले. आणि बघा तव्यावर आवाज बघा, कडकड कडकड आवाज येते नाही. तर दुसरा पण आहे तिकडं, थोडी ती मोठी आहे साईज.
बघा इकडं कडकड आवाज आणि इकडं अजून एक शेवटचा राहिलेला आहे. त्याला मस्तपैकी पीठ लावलेलं आहे, कट करून घेतलेला आहे ना ऑलरेडी. पीठ लावून थोडा टेस्ट येत नाही,
कडक राहतो.
कडक राहतो. दुसरा पण तव्यात. तर ही बाजू शिजल्यावर पलटी करशील नाही लगेच?
हो. शिजतं नाही तव्याला. आग जलते कशी ती फार.
थोडा लांबच राहा. तेल काही लगेच उडतं ना?
ना.
नाही उडत ना?
बघा शिंगालीचा भाव. शिंगालीचा भाव आहे उडाला.
थोडा तेल डबल टाकता
टाकते शिजल लवकर.
लवकर शिजतं काय?
लवकर शिजल.
बघा डबल पलटी, म्हणजे ही बाजू शिजल्यावर पलटी करायला लागते नाही. आणि तो तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
हो.
<laughs> म्हणजे भरपूर दिवसांनी आज आपल्याला मच्छी भेटलेली आहे आणि भरपूर दिवसांनी म्हणजे अशी मच्छीची व्हिडिओ येणार आहे. नाही आई काही बोलत नाही बघा, आई एकदम शांत. काय आज मित्रांनो आपल्या सांगशील आई?
हा?
आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय सांगशील?
या जेवायला, सुट्टी असेल त्या दिवस.
बघा आमची आई काय म्हणते, या जेवायला. तर आईसाठी सुद्धा मित्रांनो आपल्याला कमेंट येऊ द्या पटापट. आणि आजची आपली रेसिपीची व्हिडिओ कशी झाली आपल्याला फायनली शिजलेला आहे बघा मस्तपैकी. एका ताटलीत काढून घेतात डिशमध्ये. फायनल झालं. मित्रांनो आमच्या आईने बनवली हे बघा ताम. आता पीस टेस्ट करते, गरम आहे थोडी. आणि इकडं भाकरी आहे, ती भाकरी आपण ह्याच्यात रस्सा बनवला आहे त्याच्यात थोडी चाखणार आहोत. मस्त. तर मित्रांनो आजचा रेसिपीचा व्हिडिओ झालेला आहे आणि मस्तपैकी आज रेसिपी झालेली आहे आईने बनवलेली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि शेअर देखील करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.